नागमठाण येथील ग्रामस्थांनी एकत्र येत येणाऱ्या तेरा मे रोजी लोकसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकून एकही मतदान न करण्याचा एकमताने निर्णय घेतला आहे. आणि याचे कारण आहे नागमठाण येथील गोदावरी नदीतून वाळू उपसा करण्यासाठी मंजूर झालेला वाळू घाटाचा लिलाव. गेल्या अनेक वर्षापासून नागमठाण येथील ग्रामस्थांनी वाळू उपसा करण्यासाठी विरोध दर्शवला आहे. मात्र यंदा त्यांच्या विरोधाकडे दुर्लक्ष करत प्रशासनाकडून वाळूघाट लिलाव मंजूर करण्यात आला असल्याने ग्रामस्थांनी वाळू उपसा होऊ नये यासाठी सर्वच अधिकाऱ्यांच्या कार्यालयात चपला घासल्या, बैठकी केल्या, अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष स्थळपाहणीही केली. मात्र प्रशासनासोबत झालेल्या बैठकीत कुठलाही निर्णय झाला नाही. यामुळे नागमठाण येथील ग्रामस्थांनी बैठक बोलावली अन या बैठकीत ग्रामस्थांनी एकमताने ठराव घेऊन येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकून एकही मतदान न करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबत विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी यांना सोमवार तारीख एकोणतीस रोजी निवेदनही देण्यात आले असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे.
मी मौजे नागमठाण, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील शेतकरी आहोत. स- आम्ही आम्ही गेली पंचवीस वर्षापासून नदी गोदावरी नदी पात्रातून होणाऱ्या वाळू उपशास विरोध दर्शवलेला आहे. ग्रामसभेने वेळोवेळी दरवर्षी अशाच प्रकारचे विरोधातील ठराव मंजूर केलेले आहेत. असे असतानाही प्रशासनाने यावर्षी वाळू उपशाची निविदा मंजूर केली. सदर वाळू उपशाला विरोध म्हणून दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या लोकसभेच्या मतदानावर आम्ही ग्रामस्थांनी गावसभेच्याद्वारे सर्व एकमुखाने बहिष्कार टाकण्याचे ठरवलेले आहे. आणि सदर वाळू उपसा जर तरीही प्रशासनाने चालू जर ठेवला तर आम्ही शेतकरी आमच्या कुटुंबियांसह सदर वाळू पट्ट्यावर उपोषणास बसणार आहोत.